आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला आपल्या धम्मसहलीतील सर्व उप- सर्व उपासक या ठिकाणी अंगुलीमाल स्तूपाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघत आहोत, हा अंगुलीमाल स्तूप आहे आणि या संस्कृती ट्रॅव्हल्स आहे. बघा, ही संस्कृती ट्रॅव्हल्स, याच बसने आपण धम्मसहलीचा प्रवास करत आहोत. सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी अंगुलीमाल स्तूपाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. राऊंड मारा, राऊंड. हा इकडून. आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला अंगुलमा अंगुलीमाल स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक आता निघालेले आहेत. साधू साधू. अशा पद्धतीने आपण बघत आहोत हा अंगुलीमाल स्तूप. या ठिकाणी आपले उपासक या ठिकाणी निघालेले आहेत. आणि बाजूला बघत आहोत आपण या ठिकाणी अनाथ पिंडकाचा राजमहाल या ठिकाणी आहे. आपण थोड्या वेळाने त्या ठिकाणी जाणारच आहोत. हा बघत आहात अंगुलीमाल स्तूप. याला काही लोक अंगुलीमाल गुफा पण म्हणतात, परंतु हा पूर्ण भरीव विटाने स्तूप बनवलेला आहे. नमो बुद्धाय, जय भीम. प्रिय सज्जनांनो, आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आता सकाळी श्रावस्ती येथील जेतवनाला भेट देऊन आनंद बोधी वृक्ष बघून या ठिकाणी अंगुलीमाल स्तूपाला भेट देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या स्तूपाला राऊंड मारत आहेत. बाजूलाच अनाथ पिंडकाचा राजमहाल की ज्या ठिकाणी सोन्याच्या मोहरा बैलगाड्या भरू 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 घेऊन जेतवन जमीन खरेदी केली, तो अनाथ पिंडक त्याचा राजमहाल आपण या ठिकाणी बघणार आहोत. हे अंगुलीमाल स्तूप आहे. याला काही लोक अंगुलीमाल गुफा पण म्हणतात. तर या ठिकाणी बघा, आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी येतात.
येताना दिसत आहेत, आपण बघत आहोत. भंते राजरत्न जे आहेत त्यांच्या पाठीमागे भंते अंगुलीमाला आहेत, त्यांच्या पाठीमागे आर्याजी प्रज्ञाशिलाजी आहेत, त्यांच्या पाठीमागे आर्याजी अभिधम्मा वाठोरे परिवार, त्यानंतर आमचे उपासक आहेत, आमच्या प्रधान आई आहेत, फुले आई आहेत, भालेराव आई आहेत आणि आमच्या उपासिका काकडे आहेत, कारात परिवार आहे, किरवले ताई आहेत, परळी वैजनाथून आलेल्या, शिरसाळ्याहून आलेल्या आई आहेत. अशा पद्धतीने सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक हे लातूरून आलेले आमचे सोनकांबळे साहेब आहेत, हे आमचे खरात साहेब आहेत, त्यांचा पूर्ण परिवार आहे. बुलढाण्याहून आलेले आमचे ससाणे साहेब आहेत, आमचे मुंबईहून आलेले आमच्या बौद्ध उपासिका इंगळेताई आहेत, त्यानंतर आमचे ह्या ताई आहेत लातूरून आलेल्या, आमचे भंडाऱ्याचे उपासक आहेत बघा चार जण, आमचे तीन गोटे बाबा आहेत, ती गोटे बाबा. त्यानंतर आमचे या रांजणगावून आलेल्या आमच्या बौद्ध उपासिका ह्या अंगुलीमाल स्तूप आहे, आपण बघत आहोत. तर प्रिय सज्जनांनो, इकडे लक्ष द्या. आज आपण आलेलो आहोत या श्रावस्ती येथील जेतवनाला बुद्धविहाराला भेट देऊन, आनंद बोधिवृक्षाला भेट देऊन आपण या ठिकाणी अंगुलीमाल स्तूपा बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. याला अंगुलीमाल गुफा म्हणतात. स्तूप आहे, विटांनी भरीव स्तूप आहे आणि या ठिकाणी पूज्य भंते आपल्या धम्मसहलीसोबत अंगुलीमाल नावाचे भंते जे आहेत आणि अंगुलीमाल स्तूपाला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. ऐक नाही, काही थोडा प्रमाणामध्ये का होईना भंते अंगुलीमाल त्यांचं पण वर्तन तशाच पद्धतीचं होतं लक्षामध्ये. तर तर अशा पद्धतीने भंतेजी अंगुलीमालासारखे तर त्यांनी करंगळ्या गळ्यामध्ये घातल्या नाही, परंतु त्याच लेवलचे त्या धर्तीचे त्यांचं काही वर्तन होतं, संगत गुण, सोबत गुण, मित्रमंडळी किंवा अनेक संस्कारावर असते ते अवलंबून. तर त्या पद्धतीने भंतीजी आपल्या या धम्मसहलीमध्ये सोबत आहेत. अंगुलीमाल मी त्यांना दीक्षा दिल्यानंतर त्यांना वेगळं नाव देणार होतो, दिलं पण होतं वेगळं, पण ते भंतीजी माझं असं असं वर्तन होतं म्हणत, मी असा असा प्रकारचा व्यक्ती होतो आणि मी मावसाळ्याला आल्यानंतर माझ्या मनाचं परिवर्तन झालं म्हणत, जसं अंगुलीमाल बदलला तसं मी या ठिकाणाहून बदललो म्हणत, तर माझं नाव पण मला अंगुलीमाल दीक्षे दीक्षा देताना माझं नाव अंगुलीमाल ठेवा म्हणत, मला आठवण राहिली पाहिजे कायमची की मी अगोदर कसा होतो आणि आता कसा आहे.
तर भंतेजींना आपण दीक्षा दिल्यानंतर आपण त्यांचं नावसुद्धा अंगुलीमाल ठेवलेलं आहे. अंगुलीमाल भंतेजी आपल्या धम्मसहलीमध्ये सोबत आहेत नऊ तारखेपासून. वेळोवेळी आपल्याला ते तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणाची सविस्तर माहिती देत आहेतच. याही ठिकाणी त्यांच्या जीवनावरील, त्यांच्या नावावरून, त्यांच्याच वर्तणुकीवरून या ठिकाणचा जसा अंगुलीमाल बदलला तसं त्यांच्यामध्ये काय परिवर्तन झालं, ते अगोदर कसे होते किंवा त्यांना काय प्राप्त झालं किंवा काय मिळालं हे थोडक्यामध्ये त्यांच्याकडून ऐकूया. आणि अंगुलीमालाच्या या ठिकाणचा इतिहास बघून आपण लगेचच या ठिकाणाहून पुढे निघणार आहोत.
धम्मप्रेमी बंधू भगिनींनो, मला सुद्धा हेच सांगायचं होतं, आपल्या गुरुजींनी जे सांगितलं ते, की आपल्या गुरुजींनी म्हणजे माझे बी गुरुजींनी यायचे बी गुरुजी, आमच्या गुरुजींनी यायचं नाव अंगुलीमाल का ठेवलं ते सांगायचं होतं मला, पण माझ्या अगोदरच सांगितलं भंतीजी. तर तो इतिहास खुद अंगुलीमाल भंतीजी सांगतील अशी मी त्यांना सूचना करतो.
सर्वांनी हात जोडा. जय मंगलाष्टक गाथामध्ये जी चौथी गाथा आहे ती मी इथं घेतोय आणि आपण धम्म प्रव प्रवचनाला सुरुवात करणार आहोत. ओकेत खकमती हातं सुदारुणंतं धावंती यो जनपत गोलीमालवंतं ये देवी सेकत मनो जित्वा मुनिंदो तंते जसा भवतु ते जय मंगलानी. पुन्हा रूपी मी आदर्शला वंदन करून माझ्या गुरूंना भदंत एस प्रज्ञाबोधी राजरत्नजी यांना मी त्रिवार वंदन करून खरोखर या अंगुली मालाची जी भूमी तिथं नतमस्तक होऊन आर्याजी उपासक उपासका बालबालिका सर्वांना मंगल कामना करतो. भंतीजींना मला सूचना दिली अंगुलीमाल म्हणून मी सांगणार आहे, सातच मिनिटं माझ्याकडे वेळ आहे. खरोखर माझे सुद्धा असंच परिवर्तन होतं. मी लहानचा मोठा मुंबई या ठिकाणी झालो, कुर्ल्याला माझा जन्म झाला बाबा बाबा हॉस्पिटलला, आणि सर्व माझे माता पिता सर्व देवांनी गडबडून गेली होती आणि मला काहीच वळण नव्हतं. आपल्या याच्यात मानव जे म्हणतो तर मानव काहीच नाही, मानवापेक्षा माझं खतरनाक रा रान होतं. मी मोठ्या डॉनच्या टोळीमध्ये होतो.
आणि सर्व मी प्रकार करत होतो. आणि अशा पद्धतीनं मला कोणीही शिकवायला नव्हतं, कोणी काही नव्हतं. आणि त्या देवांमध्ये सर्व माझे माता पिता गडबडून गेली होती, माझे भाऊ बहीण सगळे काही. परंतु भंतेजींना मला एक पुस्तक दिलं, माझं परिवर्तन झालं. आणि त्याच पद्धतीनं माझी दाढी सुद्धा अशी छत्रपती शिवाजी महाराजांसारखी, माझी मिशी सुद्धा टाईट, माझी केस असे रुबाबदार. आणि मला लोक म्हणायचे, आणि असा मोठा टिळा, हातामध्ये कडा, चैन, सर्व काय असा बुट, जीनची कपडे सगळे काय घालून फिरायचो. मला लोक बघताच अशी घाबरायची, कारण माझं रूप तसंच होतं आणि मी तसंच करत होतो. मी लॉबरी भरपूर काही सगळं काही करून बसलो. आणि नंतर भंतेजींना पुस्तक दिलं, ते पुस्तक वाचन केलं, माझं मन बदललं. मला काही लोक म्हणले की तुम्ही काय असं करणार, तर म्हणलं नाही, मी डोकी करणार नाही, मी दाढी करणार नाही. मी दाढी डोकी करील तर मी भंतेजीच्याच चरणाशी करील. हो. आणि म्हणून कोरोनाचा टाइम होता आणि अशा रूपात मी ट्रकने आलो मावसाळा बुद्धभूमी. आणि तिथं आल्यानंतर मला सागर भंतीजीनं पाहिलं लांबूनच गेटमधून येताना आणि म्हणले, हा तर डाकूच दिसतो बाबा, आता अंगुलीमालच आलाय काय. आणि खरोखर माझं नाव भंतीजींच्या मुखातून अंगुलीमाल प्रथम निघालं. मी भंतीजींना सूचना केली, मला अंगुलीमाल नाव ठेवा, आणि म्हणून मी अंगुलीमाल सांगतोय. जाऊ द्या माझी हे, जाऊ द्या ते काय असेल ते, परंतु या धर्तीमध्ये कौशल देशामध्ये नरेश राजा जर म्हणलं तर प्रसाद आणि त्या राज्याचं राज्य हे असताना इथं याच खेडेगावामध्ये एक बगर्व म्हणून आणि मित्रा म्हणून असे दोघं नवरा बायको राहत होते. आणि त्यांचा एकुलता एक मुलगा अहिंसक, या अंगुलीमाल नंतर पहिलं अहिंसक नाव होतं. आणि अहिंसक हुशार विद्यार्थी, इतका हुशार मुलगा ज्या वेळेला जन्माला आला त्यावेळेला खरोखर जन्माला आला त्याच वेळेला त्या घरातली भांडी अशी कोसळली होती. त्यांना काहीतरी वाटलं की हा मुलगा काहीतरी विपरीत जन्माला आला. आणि इतका हुशार तेजस्वी तो मणिभद्र अशा गुरूंकडे ते शिक्षणाला गेला. आणि शिक्षण घेत असताना त्यांचे काही विद्यार्थी होते, ते त्यांच्यावरती जळू लागले. हा हुशार होता आणि म्हणून विद्यार्थ्यांनी काय केलं तर त्या गुरूंना जाऊन त्याच्याविषयी चाडी केली. काय सांगितलं की बाबा हा जो अहिंसक आहे हा तुम्ही नसताना तुम्ही गेल्याच्या नंतर गैरहजेरीमध्ये हा तुमच्या मंडळी संगती, तुमच्या पत्नी संग गुलगुलू गप्पा मारतो, अनेक प्रकाराचं वातावरण त्यांच्या अंगात असतं. असं सांगितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये संशयाची पाल कुजबुजली आणि त्यांनी कोणतीही शहानिशा घेतली नाही. त्यांनी काय केलं तर दुसऱ्यांच्या सांगण्यावरून त्या अहिंसकाला काय केलं तर सजा द्यायची ठरवली आणि सांगितलं काय, गुपित काय गुपित सांगितलं की नाही अहिंसक, तुझं शिक्षण पूर्ण झालं, आता तुझं शिक्षण पूर्ण झालं, परंतु तू काय करावं तर मला दान द्यावं, दान काहीतरी शिक्षणाच्या बदली दान घ्यायची. आणि मग दान काय द्यावं तर तू हजार माणसांच्या कतली कर, हे माझ्यासाठी दान होईल. तर म्हणलं कसं करायचं नाही का, गुरुची आज्ञा म्हणून तो बाहेर निघाला आणि बाहेर निघाल्यानंतर तो माणसांना मारायला लागला. परंतु माणसं मारून हे दाखवू कसं काही गुरूंना, हा प्रश्न पडला ना, कारण एवढ्यांची मुंडकी संगती कशी वागवायची. आणि म्हणून त्याच्या मनामध्ये आलं की नाही नाही, आपण माणसांची फक्त करंगळी घेतली पाहिजे. आणि म्हणून तो काय करायचा का, येणाऱ्या जाणाऱ्याला हा जो एरिया होता हा सर्व अंगुलीमालाचा होता. आता ही बारीक बारीक झाडी दिसते, पण त्यावेळेला मोठांली झाडी होती, त्या झाडांना अंतच नव्हता. आणि अशा पद्धतीनं येणाऱ्या जाणाऱ्यांना तो प्रत्येक लोकांना, गोरगरिबांना, श्रीमंतांना, कारण ही जी काय श्रावस्ती होती श्रीमंतांची होती. आणि सर्व लोक ते अंगुलीमालाचं नाव ऐकलं का लोक अशी झोपत नसायची. कारण का आपण शोले पिक्चर पाहिला, सो जा बेटे नाही तो गब्बर आ जाएगा. अशाच पद्धतीनं त्या वेळेला काय बोलायचे की बाबा ह्या रस्त्याने कसं जावं, या रस्त्याने जर गेलो तर अंगुलीमाल आहे, आणि अंगुलीमाल असा तसं नाही तर माणूस मारल्याशिवाय राहतच नाही. आणि मग अशी त्यांना डर झाली, घाबरत होती, चळचळत होती. आणि मग तो अंगुलीमाल येणाऱ्या माणसांना अडवल्यानंतर त्याचं काय करणार, पटकन धड एक एक मुंडकं एक एक करणार आणि त्यांची करंगळी घेऊन तो गळ्यामध्ये घालत होता. आणि त्या करंगळीची माळ करत करत खरोखर त्या अंगुलीमालाने कितीतरी माणसं उद्ध्वस्त केली, कापली, कितीतरी माणसांचं काय केलं तर खून केलं. तर नऊशे नव्याण्णव माणसं मारण्यात आली. नऊशे नव्याण्णव माणसांच्या करंगळी गळ्यात घातल्या आणि मग एकच बाकी होता फक्त. आणि शेवटला ही तक्रार कोणाकडे गेली तर प्रसेनजित राजाकडे गेली. म्हणले राजे, या डाकूची काहीतरी तुम्ही बंदोबस्त करा, यांना काहीतरी तुम्ही सजा द्या, जिवंत या ठार करा, नाही का, जिवंत पकडा किंवा ठार करा. असं सांगितल्यानंतर प्रसेनजित राजाने दोन हजार सैनिक पाठवले. म्हणले नाही नाही, अंगुलीमालाला हजार आणि पाचशे आणि दोनशे माणसं धरूच शकत नाही, तर दोन हजार सैनिक भाले, बाण, सर्व का हत्यारासहित माणसं चालली, सगळी सेना निघाली. आणि ही बातमी ज्या श्रावस्तीचं जेतवन आहे तिथं ती गंधकुटी, त्या पवित्र स्थानावरती आपण सर्व नतमस्तक झालो. तिथं माझे भगवान तथागत भगवान बुद्ध तिथं बसले असताना त्यांना दिसला हा प्रकार. आणि ही बातमी ऐकल्यानंतर त्यांना असं वाटलं की आज अंगुली मालाच्या हातून मोठा गुन्हा होणार आहे. सगळ्यात मोठा गुन्हा काय, तर ज्या वेळेला प्रशांतित राजांनी ही वार्ता दिली, सगळीकडे दौंडी दिली, सर्व शिपायांना सांगितलं अंगुली मालाला मारून आणा. आणि हे त्यांच्या मातेने ऐकलं होतं. आता आई होती, किती केलं, कसा असू द्या मुलगा, लंगडा असू द्या, पांगळा असू द्या, शांबडा असू द्या, कसा असू द्या, परंतु तो पोटचा गोळा असतो. त्या आईला असं वाटलं नाही का यांनी हजार माणसांच्या कतली केल्या तर आपल्या पोराला मारलंच पाहिजे. तिला असं वाटलं नाही नाही, माझ्या पोटचा गोळा आहे, मी वाचवला पाहिजे. आणि म्हणून ती आई सुद्धा एका बाजूनं पळत सुटली. कारण मी अंगुली मालाला जाऊन सांगल काय बाबा बाळा, तू इथून पळ रे ह्या जंगलातून, तू थांबू नको, नाही तर आज तुझी काय होईल तर हत्या होणार आहे. राजाने हुकूम दिलेला आहे. आणि हे तथागतांनी सगळं पाहिल्यानंतर खरोखर भगवान बुद्ध म्हणले, आईला मारणं सगळ्यात मोठं पाप त्या अंगुली मालाच्या हातून होईल. आणि म्हणून त्या अंगुली मालाला वाचवलं पाहिजे, हे पाप त्याच्याकडून झालं नाही पाहिजे शेवटचं. आणि म्हणून तथागत तिथून उठले आणि त्या आईच्या आधी ते ह्या दिशेने पळत सुटले. आल्यानंतर रस्त्याने काही लोकांनी सांगितलं, भगवंता तिकडे का चाललेत? तर नाही नाही, माझं काम आहे, मी चाललोय. नाही नाही, तुम्ही जाऊ नका, तिथं मोठा अंगुलीमाल डाकू आहे, त्या गुफेमध्ये राहतो, तो माणसाला मारतो, कत्ल करतो आणि तो मला पण मारेल, मारू द्या, जाऊ जाऊच. म्हणून ते आला. तथागत आल्यानंतर याला वाटलं आता मात्र बरं झालं, आपल्याला शेवटचं किती पाहिजे होतं, एक, नाही का, म्हणजे आपल्या गुरुची काय होईल, दान पारमिता पूर्ण होईल. आणि म्हणून तथागत गेल्यानंतर त्याला तो हसायला लागला ह्या जाग्यावर. त्याला वाटलं आता मात्र आपलं जे काम बरोबर झालं. आता त्यांना काय माहिती नव्हतं, संन्यासी असो या साधू असो या भंते असो कोणी असो, आपल्या पुढं फक्त काय करायचंय तर कतल करायची, कारण गुरुची आज्ञा होती.
गुरुची आज्ञा होती म्हणून. आणि मग तथागत इथून चालत होते आणि अंगुलीमाल हसत होता. अंगुलीमालाला आनंद झाला की आपण आज आपल्या गुरुच्या आज्ञातून मुक्त होणार आहे आणि खरोखर आपली सगळी काय संकल्पना, जो आपण संकल्प केलाय तो सगळा आज आपला पूर्ण होणार आहे. आणि म्हणून अंगुलीमाल धावत पळत, म्हणाय का आपण म्हणतो काय का, धावत पळत अंगुलीमाल योजना करुणी, नाही का, तो योजना करून धावत पळत तथागतांच्या मागं लागला. आणि भगवान बुद्धांनी चक्र मनन ध्यान केलं मुळे भगवान बुद्ध त्यांच्या हाती लागत नव्हते. भगवान बुद्धांच्या जवळ आल्यानंतर त्यांना दिसतच नव्हतं. अरे हा माणूस, हा संन्यासी इथं होता, कुठे गेला? तर भगवान बुद्ध असे दिसायचे, अरे आहे आहे इथं आहे. आणि म्हणून पुढे पळत जायचा, परत तिथून गायब व्हायचा, परत पुढे जायचे, तिथून गायब व्हायचं. अशा पद्धतीनं त्याला स्वतःला दिसत नव्हतं. आणि अशा पद्धतीनं सकाळपासून तो चार वाजेपर्यंत त्यांचं दोघांचं इथं चाललं होतं. आणि नंतर अंगुलीमाल स्वतः थक्क झाला आणि अंगुलीमाल काय म्हणला, हे संन्याशा, अरे थांब बाबा. मग भगवान त्याच्या मुखातून निघालं की कायमसक मी कधीच थांबलो नाही, तू कधी थांबणार? अरे बापरे, माझं नाव कसं काय माहिती मी अहिंसक आहे, हे कसं माहिती? म्हणे हा योग्य पुरुष आहे. आणि मग तथागतांना त्यांनी सांगितलं की तुम्ही काहीतरी मोठे महान पुरुष आहात, तुम्ही तेच आहेत का भगवान बुद्ध? ते म्हणले होय. आणि मग भगवान बुद्धांना त्यांनी शरण गेला. भगवान बुद्धाने सांगितलं, अरे तू हे कतली करतो कशासाठी, नाही का, ज्याला.